आदरणीय मी भाऊ मी मराठी सांगतो त्या लोकांनी मागच्या वेळी आम्हाला फॉर्म भरायला माणसं पडत होते कसं कसं विमर्शय झाले आपल्या नाही त्या नगराध्यक्षांनी भरले त्यांच्या धर्मपत्नी इथं आहेत नगरसेवक कशा कशी पूर्ण तांदणी झालं आमचं कसं कसं जुगाड करून भरलो आणि आमच्या ध्यानी म्हणे प्रचार करत दिलो त्या गावातील जनतेने आपला चारशे वीस चालू झटका त्यांना दिला आमचा नगराध्यक्ष निवडून आला नगरसेवक म्हणून निवडून आले दु� आणि हे दुधनीच्या जनतेने चमत्कार केला जिथे निवडून तयार नव्हती तिथे आमचा नगराध्यक्ष निवडून दिला आणि हे म्हणत होते दादा आम्ही नगराध्यक्ष जिंकून देतो पण त्यांचा सगळा जो दुधनी मार्केट कमिटीत आहे तुम्ही काही म्हणून ते जिंका आणि मी त्यावेळी सांगितलं होता त्यांना ह्या गावच्या राजकारणासाठी ह्या गावावर जेवढी दहशत अत्याचार त्यावेळे व्हायचा तेवढाच त्रास व्यापाऱ्यांना व्हायचा दुधनी महाराष्ट्रातलं एक मोठे बाजारपेठ आहे आणि ह्या हो मार्केट कमिटीवर सत्ता भारतीय जनता पार्टीची असायला पाहिजे अशी खूप जणांची इच्छा <coughs> आणि मग आमच्या आतून दादा मला आठवत आहे भाऊ ज्या दिवशी निकाल झाला त्या दिवशी आमच्या गोव्यात पाणी येत होतं ते म्हणत आहे तर आमच्या एवढ्या वर्षाचा संघर्ष का आला या गावात ह्या आम्ही एवढे वर्ष जगलो एवढे कसे जगलो आम्हाला माहिती आहे ह्या दोन सत्ता ह्या जन्मात आमच्या ताब्यात कधी येतील का नाही असं वागत होते हे म्हणायचे हे दोन्ही सत्ता नगरपालिकेत भाजपची सत्ता आणि मार्केट ते भाजपची सत्ता बघायला मिळालं म्हणून गोखीबागाचा दिवशी राहत आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो भाऊ खरतदाची कहाणी आहे हे आमचे सभापती हे नगराध्यक्ष पदाचे उमोद आता नगरसेवक आहेत ह्या दोघांनी दिन्न रेल्वे स्टेशनवर मारून टाकलं होतं आणि दोघे मेले समजून निघून गेले होते पण परमेश्वराची गेला आगाज आहे परमेश्वरानं ह्यांच्या स्वात जिवंत ठेवले ह्यांच्या रूपाने पतन घडायचं होतं भारतीय जनता पार्टीला होता ज्यांना निळ्या म्हणून सोडून आले त्यांनी मार्केट कमिटीचे सभापती झाला नगरसेवक झाला आणि आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार झाला परमेश्वराने त्यावेळी यांना जिवंत सदासाठी ठेवलं ह्यांच्या रूपाने वर्षानुवर्ष त्या दुधीवर अत्याचार झाला त्रास झाला त्या अत्याचाराचा बदला घेण्यासाठी त्या त्रासातून या जनतेला मुक्त करण्यासाठी परमेश्वरांनी ह्यांना कायम ठेवलं आणि खऱ्या अर्थाने सांगतो तुम्हाला दुधीवासी आणि तुमच्या सगळ्यांचं काम आहे सतरा वर्ष या गावाला आमदार की या गावात आमदार सतरा वर्ष होत त्याला पाणी हाल हालभर उड्यात घ्यायचे तुमच्या नेतृत्वाखाली मान्य देवेंद्रच्या नेतृत्वाखाली पन्नास, पन्नास कोट रुपये या गावाला पाणी पुरवण्यासाठी दिले माझं गाव त्या टोकाला आहे भाऊ ह्या टोकाला डिग्नी आहे त्या टोकातलं पाणी ह्या टोकाला पन्नास जवळपास पन्नास किलोमीटरचा प्रवास होईल एवढा प्रवास करून या दुग्नी गावाला पाणी पाण्यावरून देतोय पाणी पुरवण्याची पायबाईंचं काम सुरू आहे मग अशी शहाजीबाईन म्हटल्याप्रमाणे आम्हाला अपेक्षा नाही छोटे शोधे आहेत अपेक्षा आमचे तुम्ही सगळ्यांनी तुम्हाने दुरेंदाने दुवाभावने आणि ज्या गावाने आम्हाला बोलवून दिलं जे जे मागतात ते गळ शिवाजीबाई म्हणल्यासारखं ज्यावेळी आमच्या बाबा नागराध्यक्ष होतील देवेंद्रजींना या दोन्हीच्या भूमीत या सिद्धरामेश्वरच्या भूमीत तुम्ही आणायला पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे ह्या गावाने खूप समोर खूप त्रास भारतीय जनता पार्टी रुजलं वाढलं टिकलं तिथल्या कार्यकर्त्यांचा का खूप मोठा त्याग होऊन कित्येकांचे हातपाय तोडले कित्येकांचे काय काय वाईट केलं आयुष्य उद्ध्वस्त केले संसार उद्ध्वस्त केले त्या सगळ्याची परतफेड करायची पाय आले मला अक्कलकोटच्या भाषणामध्ये ह्या नेत्यांनी म्हटलं सचिन कल्याण शेट्टी तू काय होतास काय झालास मी राजणावर टिका टिप्पण करत नाही माझा स्वभाव नाही काय होतास काय झालास माहित नाही काय माझ्यात बघितलं परमेश्वराने तुमच्यावर काय वेळाले तुम्ही बघा कारखानदारी शेतकऱ्यांनी ज्यांनी ओस लागलं त्यांना पैसे देत नाही तुम्ही ज्या गावाने सतरा वर्ष आमदार केलेला जिथून नेतृत्व केलं त्या गावाला साधं पाणी देता <laughs> आलं नाही पाणी द्यायला सुद्धा सचिन कल्याणच्या शेटीला आमदार व्हावं लागलं त्यावेळी या गावाला पाणी द्यावं लागलं बायपासचा सिमेंटचा असता स्मशानभूमीचा रस्ता ही <laughs> सगळी कामं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली व्हायला लागली <laughs> ऑलरेडी ज्या भाई तुम्हाला एवढं सांगायचं काल शिवसेनेत आले आणि सांगायला लागले की आमचे साहेबांनी मुख्यमंत्री असताना निधी दिले अरे तुम्ही प्रवेश करून अजून तीन महिने काय झाले मागच्या सरकारमध्ये ज्या बनवण होते आम्ही होतो म्हणून निवडणुका लढवली म्हणून यश संपादन केलं म्हणून मागच्या वेळी सरकार स्थापन केलं त्यावेळेच यश ज्या वर्षी निधी आम्ही मानतो ऑर्डर करतो सगळ्या नेत्यांचं मी कोणाबद्दल बोलत पण ज्या शिंदे साहेबांना तुम्हीच चढवायचे लाडकी बहीण बंद होतं म्हणून तुम्हीच सांगायचे पाणी पुरवठा योजना म्हणतो झाली मंडळावर तुम्हीच भाषण केलं की खोटा कधी थोडं होणार आहे आणि आज तुम्हीच बोला हे सगळं लबाडाचे बोलणं कन्नड मराठी थोडी मिक्स मत आले होते अल्ला आवडली निमगर तिथे अभिनंद इन ह्याची माडलं मग मगा मगाने जोडी काळजी माण ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಮಿಟಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ದಾಗ ಹ್ಯಾಂಗ್ ಚಿತ್ರಪಟ ಮಾಡಿದ್ವಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಮಿಟಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಹಂಚುತ್ತ ನೀವು ಬದ್ರು ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಮಿಟಿ ಮದ್ದಾಗ ಹ್ಯಾಂಗ್ ಬದಲ್ ಮಾಡಿದ್ರು ಹೋಸ್ತಾರ ನೀವು ಹೆಂಗ್ ಬದಲ್ ಮಾಡಿ ಮತ್ತೆ ಬದಲ್ ಮಾಡ್ರಿ ಒಂದೇ ಮನೆ ನಾವು ವರ್ಷ ಕೊಟ್ಟಿವಿ ಏಟೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ಸಾವಿರ ಕೊಡಲಿ ತನ್ನ ಕರ್ಸು ಒಂದೇ ಮನೆ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ ನಿಮ್ಗೆ ಏನು ಕೊಡ್ರಿಗುಡೆ ನೀನ್ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಯಾರ ಕೆಲ್ಸ ಮಾಡ ಅವ್ರು ಬಂದಿದ್ದೀನಿ ಅಂತೀವಿ ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ ಅವ್ರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ ಅಂತೀವಿ इन दौलू छत्तीसगड साठी निधी ठेव आता भाऊ अजूनच तुम्हाला माहितीसाठी तुम्हाला सांगतो तुम्हालाच काम करायचं दोन हजार चोवीस ला म्हणजे हे नेते अजून शिवसेनेत आले होते त्यावेळी आम्ही ड्रेनेजचा प्रस्ताव सुरू केला सगळा टीएस आम्ही करून घेतला प्रोसेस आम्ही करून घेतली आता हे शिवसेने सांगायला आम्ही मागणी केली आणि मागणी आम्ही केली प्रस्ताव आम्ही पाठवला आमच्या इथल्या नेत्यांनी सगळं धडपड केली आणि ते मंजुरी करून द्यायची पालकमंत्री म्हणून तुम्हाला विनंती आहे त्या ड्रेनेजची जी मागणी हे करायला लागली ना ह्याना माहिती आहे प्रस्ताव आम्ही दाखल केलाय मंजुरी होणार आता आता दुरेज देवामुळे दे दे जयादेव असल्यावर आमच्या प्रस्ता प्रस्ताव कशाला थांबतात त्यांचे त्यांनाही माहिती आहे आवडी कोणते ड्रेनेज प्रस्तावा धव हे जाऊ मयांटमध्ये प्रस्ताव पुरावा अजूनही प्रस्ताव प्रस्तावाचं कुठे येऊ काही लाग नाही मी मुळा मंत्रिपदा आहे ते मिळाला मी मुळा आमदार की इथं दिला मी मंत्री द्या या मारलेला जी या क्षेत्रमध्ये गो त्या गावात मंत्रिपद दहा वर्ष होतं नाही सतरा वर्ष आमदार किंवा हे काय करू शकले नाही आता शिंदे साहेबांच्या नावाने आम्ही करतो यांनी करतो अशा गोष्टी करालय जनता शोधणे दुधीकडे शोधणे देशात राज्यात बिहार बिहारमध्ये कमी पुराव लागलाय आपलं तर दुधनी आहे सिद्धारमेश्वरांची भूमी आहे हे गाव ಕಶಾ ಸಾ ಫೇಮಸ್ ಇತ್ತು ತುಂಬಾ ಮಾಹಿತಿ ನೀವು ಸಾಗೋತ್ನ ಅಂತ ತಾಯದ ಓದ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ ಎದುರು ಸರಿ ಫೇಮಸ್ ಶುದ್ಧ ಯಾರು ಕುಣಿಸ್ತೀರಿ ಇಲ್ಲಿ ಕುಣಿಸ್ತೀರಿ ಕುಳಿಸ್ತಿಲ್ಲ ಇಸ್ಪೋರ್ಟ್ ಯಾರು ಆಡ್ತಿರು ಯಾರು ನಡೆಸ್ತಿರು ಇಷ್ಟೆಲ್ಲಾ ದುದಿನಿ ಇಂಥ ದೇವರು ಬಾಜಾರ್ಪೇಟ ಸಿದ್ದರಾಮ ಗುರಿ ನಾನು ಫೇಮಸ್ ಅದ್ರ ಸಲಕ ಈ ಬರ ಅತುಲ್ ದಾಬಾ ಒಂದು ಸ್ವಚ್ಛ ಪ್ರತಿಮಾನ ಹೇಳ್ತಾ ಆಯುಷ್ಯಭಾರ ಸಂಘರ್ಷ ಮಾಡೋದು ಹೇಳ್ತಾ भारतीय जनता पार्टी दीड दुसरं कर्षण विचार मला कोर्ड खटी बंद